भैया, तुम्ही पुण्याचे?
हो.
बरं, वोट कोणाला देणार?
पुण्यात नरेंद्र मोदींना हात बळकट करण्यासाठी मुरली अण्णांना मोहोळांना मत देणार.
बरं, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं सरकारबद्दल सध्याच्या?
त्यांच्याबद्दल मत असं आहे की एक मला करोनाच्या संकटातलं एक काही दिवस आठवतात, म्हणजे ज्या टायमाला पुण्यामध्ये करोनाचा महापौर आला, आपला करोनाचा पूर आला होता, त्यावेळी आपले महापौर धावून आले. त्यात संकटातून सगळ्यांना मुक्त ठेवलं त्यांनी. जेवढ्या लोकांना मदत करता येईल तेवढ्या लोकांना मदत केली आणि भरपूर अशा सुविधा पुण्यात राबवल्यात आणि पुणे विकासाच्या दिशेने उंच भरारी घेत आहे.
बरं, मोदी सरकारचे काही मुद्दे सांगताल?
मोदी सरकारचा एकच मुद्दा आहे की मला युवकांना वगैरे आवडणारा मुद्दा एकच आहे, आम्हाला काय नको, आम्हाला महागाई वगैरे काय नाही. सगळे युवक आहेत ना, आयफोन वापरतात, सगळ्यांकडे फोन आहेत, सगळ्यांकडे गाड्या आहेत, सगळे हे काय महागाई वगैरे काय झालेली नाही आहे. जे 500 वर्ष आधीपासून जे रखडलेलं मंदिर होतं श्री प्रभू रामांचं, ते मंदिर आम्हाला पूर्ण पूर्ण झालं, एवढीच आमची इच्छा होती, ते इच्छा आमची पूर्ण झाली. आणि आता मी तर माझ्या सर्व पुण्यातील युवकांना एकच सांगेल, जर आपण narendra modi ंच्या हात बळकट करण्यासाठी मुरली अण्णांना जर मतदान दिलं तर आपण जर कधी अयोध्येला गेलं तर श्री प्रभू रामांना आपण नजर मिळवू शकू, अन्यथा आपण जर congress ला मतदान केलं तर अजिबात नजर मिळू शकणार नाही.